नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आहे 30 डिसेंबर 2024 आणि आज आपल्याला कापूस बाजारभाव पाहायचे आहे. कापूस बाजारभावामध्ये गेल्या काही दिवसापासून मार्केटमध्ये खूप मंदी आपल्याला पाहायला मिळते. म्हणजे फरदड कापसामध्ये सुद्धा मंदी आहे, चांगल्या कापसामध्ये सुद्धा मंदी आहे. तर मग अशा परिस्थितीमध्ये कापूस विकावा की ठेवावा आणि आजचे कापूस बाजारभाव आपल्याला काय पाहायला मिळणार आहेत, त्यासोबत कापूस बाजारभाव कशा पद्धतीने असू शकतात हे मी तुम्हाला सांगणार आहे. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, सोबत नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे याला प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, मार्केटमध्ये सध्या मंदी असतानाही थोडीफार तेजी जी दिसते त्या तेजीमध्ये सुद्धा आपल्याला कापसामध्ये एक चांगला उच्चांकी दर पाहायला मिळतोय. नक्कीच हा आपल्या रेग्युलर कापसामध्ये नाही आहे, परंतु येत्या काही दिवसामध्ये आपल्याला 100% हा दर पाहायला मिळू शकतो. कारण आता इथून पुढचा जो कालावधी आहे या कालावधीमध्ये सप्लाय कमी होतो आणि डिमांड जी आहे ही चांगल्या प्रमाणात वाढते. कारण कापूस आता जवळजवळ पूर्ण भारतामधला जो कापूस आहे हा संपलेला आहे. काही थोडेफार प्रमाणात एक 10-12% फक्त आहे आणि तोही फक्त महाराष्ट्रामध्ये. तर मग अशा परिस्थितीमध्ये चांगल्या प्रमाणात बाजारभाव जे आहे तर हे उचलू शकतात. तर बाजारभाव कसे आहेत हे आपण पाहून घेणार आहोत. तर सगळ्यात सुरुवातीला आज जे कापूस बाजारभाव आजचे असणार आहेत तर हे 53,400 रुपये आहेत आणि याच्यामध्ये 6,800 ते 6,900 हा रेग्युलर दर आहे चांगल्या कापसाचा. याच्यामध्ये आजच्या दिवशी साधारणतः दुपारनंतर 50 रुपये साधारणतः वाढू शकतं, म्हणजे 6,950 पर्यंत कापूस जाऊ शकतो. आणि रेग्युलरमध्ये जर खुले सौद्यांचा रेट जर आपण पाहिला तर 7,600 रुपये सरासरी हा रेट आहे. आता याच्यामध्ये जो कापूस 8,000 ज्या कापसाने पार केली आहे तर तो आहे 30 mmचा धागा. आपला जो धागा आहे हा 29 mmचा आहे, 30 mmचा जो धागा आहे याचा दर 54,000 ते 54,300 रुपये आहे. तर यामुळे काय आहे तर कापसाचा रेट जो आहे 8,000 ते 8,200 रुपये आहे, काही ठिकाणी 8,300 रुपये आहे. तर आता हा 8,200 ते 8,300 हा रेट कोण देतं? तर हा रेट आपल्याला चांगल्या मोठ्या जिनिंग देतात, ज्या ठिकाणी मोठ्या धाग्याचा कापूस घेतला जातो. म्हणजे ज्या ठिकाणी गठनचं एक्सपोर्ट गठन तयार केलं जातं त्या ठिकाणी हा रेट आपल्याला दिला जातो. आणि त्याच्यासाठी आपली व्हरायटीसुद्धा 30 mm असणं गरजेचं आहे. त्याच्यासाठी तुमच्याकडं जर चांगली जिनिंग जवळ असेल किंवा तुमच्या ठिकाणी जिनिंगमध्ये कॉम्पिटिशन असेल तर नक्की पुढच्या वर्षी 30 mm धागा असणाऱ्या व्हरायटीची लागवड करा, जेणेकरून तुम्हाला 7,000पर्यंत किंवा 7,500पेक्षाही जास्त रेट तुम्हाला ही व्हरायटी देऊन जाते, जी अगदी 500 ते 700 रुपयेपर्यंत रेट जास्त आहे. तर मित्रांनो, आजचे हे रेट आपल्याला अशा पद्धतीने पाहायला मिळणार आहेत. साधारणतः दुपारनंतर 50 रुपये वाढतील आपल्याला स्थानिक बाजारपेठेमध्ये, त्यामध्येही 6,800 ते 6,900 किंवा 6,950 तेही आपल्याला दुपारनंतर पाहायला मिळेल. एकंदरीत फरदडमध्ये सुद्धा थोडीशी वाढ झालेली आहे, साधारणतः 6,400 ते 6,500 पर्यंत ती आज खरेदी होऊ शकते. तर मित्रांनो, असाच कापूस बाजारभाव मिळवण्यासाठी आजच आपल्या Green gold Agri चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.